अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. यंदा ही तिथी 7 डिसेंबर रोजी आलेली आहे व संपूर्ण महाराष्ट्रात मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहेत. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाणार आहे. चला तर मग पाहूया तळी कशी भरायची आहे, त्याचप्रकारे पूर्णाचे दिवे कशा पद्धतीने करायचे, आरती कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरली जाते. आता तळी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. बघा, कुळातील खंडोबाचा देवाचा टाक, तुमच्या घरामध्ये खंडोबाची मूर्ती असेल, टाक असेल, जर दोन्ही नसेल तर सुपारी आपण घ्यायची आहे. विड्याची 11 पानं लागणार आहेत, 5 सुपाऱ्या लागणार आहेत, खोबऱ्याच्या 2 वाट्या लागणार आहेत, तांब्याचा एक कलश, तांब्याचे तामण, भंडारा म्हणजेच हळद लागणार आहे. कुटुंबातील जे सदस्य हे तळी भरण्याचा कार्यक्रम करणार आहेत, जे पुरुष लोक आहेत त्यांच्यासाठी टोप्या सगळ्यांना लागणार आहेत. आता बघ, आपल्याला 5 मुले किंवा 5 पुरुष लागतात, पण शहराच्या ठिकाणी ते अवेलेबल होत नाहीत. तर आपल्या घरातील ज्या महिला आहेत किंवा जे सदस्य मिळतील महिला पुरुष, त्यांनी देखील तळी भरली तरी देखील चालणार आहे. कारण काहीच नसण्यापेक्षा आता आपल्या घरातील कर्त्या महिलेने जरी भरली तरी देखील चालणार आहे. बसायला आसन लागणार आहे, दिवा व अगरबत्ती लागणार आहे. त्याच पद्धतीने बघा, तळी भरण्यासाठी आपण तयारी कशी करायची आहे. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसायचं आहे, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींनी बसण्यासाठी आसन घेऊनच बसायचं आहे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात 5 विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवायची आहे. तामणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाकन भंडारा ठेवायचा आहे. म्हणजे जो आपण तामण घेणार आहोत त्याच्यामध्ये हा कलश ठेवायचा आहे. कलशाला खालून वर अशी चारी बाजूनी 5 बोटे खालून वर हळद कुंकवाची वाढायची आहेत. त्याच्यावरती तुम्हाला 5 नागवेलीची पानं ठेवायची आहेत, त्याच्यावरती खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला भंडारा भरायचा आहे आणि तुमच्या कुलदेवाचा जो टाक आहे, जो खंडोबाचा टाक आहे, तो तुम्ही त्याच्यावरती किंवा खाली तामणामध्ये 2 नागवेलीची पानं ठेवून त्याच्यावरती जरी कुलदेवाचा टाक ठेवला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने देवाचा टाक आणि भंडारा ठेवायचा आहे. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसायचं आहे. टोपी घातल्याशिवाय बसू नका. त्याच पद्धतीने बघा, तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचं आहे. तुमच्याकडे मुलं भेटली तर मुलं घ्या, नाही तर घरातील स्त्रियांनी जरी केले तरी चालेल. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट असा गजर 3 वेळा करायचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही तामण घ्याल, तामणामध्ये तुम्हाला कलश ठेवायचा आहे. कलशावरती 5 नागवेलीची पाने, खोबऱ्याची वाटी, हळदीने ते भरून घ्यायची आहे. तामणामध्येच तुम्हाला त्याच्यावरतीच तुम्ही खंडोबाचा टाक किंवा मूर्ती किंवा सुपारी किंवा तामणामध्येच अजून 2 नागवेलीची पानं खालच्या साईडला ठेवून त्याच्यावरती तुम्हाला टाक, मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. त्याच पद्धतीने थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. आणि जी तुम्हाला साखळी दिसते ती म्हणजे बघा, आपण भरपूर ठिकाणी बघतो खंडोबाचा जो कार्यक्रम करतात त्याच्यावरती लंगर तोडतात. लंगर तोडल्यावर जो तुकडा राहतो, प्रत्येकाच्या ठिकाणी चंपाषष्ठीला देखील लंगर तोडला जातो. जो लंगराचा तुकडा असतो तो लंगर तुकडा तुम्हाला तिथे तामणामध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे तळी भरण्याचा आपल्याला ताट तयार करायचं आहे. आणि ताट तयार केल्यानंतर आपल्याला नंतर तळी भरायची आहे. आता तळी कशी भरायची, काय काय बोलायचं ते आता आपण पाहूया. बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये आपल्याला पुरुष मंडळींनी बसायचं आहे. समोर ठेवलेले तामण, जे आपण आता तामण तयार केलेलं आहे, ते तामण 5 जणांनी सगळ्यांनी हात लावायचा आहे व उचलायचं आहे. उचलताना बोलायचं आहे की येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळा खाली वर करायचं आहे. 3 वेळा तुम्हाला उचलायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं खाली वर करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, 5 जणांतील जो एक पुरुष आहे, शक्यतो तो घरातील कर्ता पुरुष असावा, कुटुंब प्रमुख असावा, त्याने आपल्या डोक्यावरची टोपी खाली जमिनीवरती ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला तामण ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळाला भंडार लावायचा आहे आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलायचं आहे सगळ्यांनी मिळून. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावायचं आहे. ज्यांनी ज्यांनी तामण उचललेलं आहे त्यांनी आपल्या मस्तकाला हे तामण लावायचं आहे. तामण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा, जय जयकार करायचा आहे. हे करताना खंडोबाची आरती देखील म्हणायची आहे. आता आरती काय म्हणायची बघा, ताट तुमच्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि आरती बोलायची आहे. बोले खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तोरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकारम खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवी ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. अशा पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे. ही झाली आरती. आता तुम्हाला कळलं असेल की आपण तळी कशी भरायची आहे. हे सगळं झाल्यानंतर बघा आता तुम्हाला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवतात. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून 8 महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चातुर्मासात कांदा लसूण वांगी वर्ज्य असतात आणि कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशी चालतो, त्यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी कांदा चालणार आहे.
हे लक्षात घ्यायचं आहे. काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची देखील पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगायचं आहे. या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणपोळी करतात. जेवयास ब्राह्मण वाघ्या मुरळीच बोलवतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. वारीचा अजून एक प्रकार आहे म्हणजे खंडोबाचा वार रविवार. या दिवशी पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागतात. तामण घेऊन 5 घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात. साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाहीत असं सांगितलं जातं. त्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करायचा आहे. त्याच पद्धतीने पुरणाचे दिवे बघा 11, 21 अशा पद्धतीने पुरणाचे दिवे करायचे आहेत आणि पुरणाच्या दिव्यांनी देखील तुम्ही आरती केली ते खंडोबाची तरी देखील चालणार आहे. आता पुरणाचे दिवे आपल्याला करायला येत नसतील तर काय करायचं माहितीये का, पुरण शिजवून घ्यायचं, एका ताटामध्ये पुरण व्यवस्थित थापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 11 तुम्हाला किती दिवे बनवायचे आहेत 11, 21 अशा पद्धतीने व्यवस्थित गोल आकारामध्ये छोटे छोटे होल करून घ्यायचे. होल करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावणार आहात की तेलाचा दिवा लावणार आहात, अशा पद्धतीने छोटे छोटे फुलवाती त्याच्यामध्ये ठेवून द्या. त्याच्यामध्ये तूप तुम्हाला घालायचं आहे आणि नंतर तुम्हाला ही फुलवात प्रज्वलित करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरणाचे दिवे बनवायचे आहेत. बघा पुरणाचे दिवे कसं होतं, पुरण आपलं कधी कधी पातळ होतं व दिवे बनवत नाहीत आणि आपण दिवा लावल्यानंतर त्या गरमीने अजूनच पातळ होऊन जातं. त्यामुळे तुम्ही हा अतिशय योग्य प्रकार आहे. तुम्ही जर पुरणाचे दिवे बनवणार असाल तर अशा पद्धतीने जरी पुरणाचे दिवे बनवले तरी देखील चालणार आहेत. त्यामुळे पुरणाचे दिवे अशा साध्या सोप्या पद्धतीने बनवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला खंडोबाची तळी भरायची आहे आणि देवाचा आपल्याला सदानंदाचा येळकोट म्हणून जय जयकार करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. अशा पद्धतीने तळी भरा. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरायचे नाहीयेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.